नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
बीड प्रकरणावर मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली प्रतिक्रिया. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी पर्यावरण प्रदूषण आणि ऊसतोड कामगारांच्या परिस्थितीवर महत्त्वपूर्ण भाष्य केलंय. महालक्ष्मीच्या आशीर्वादाशिवाय कोणत्याही कामाला सुरुवात करू शकत नाही. माझ्याकडे आलेलं खातं हे सृष्टीला वाचवण्यासाठी योगदान देणार आहे. मुंडे यांनी पंचगंगा नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहे, अशी भावना व्यक्त केली. त्यांनी यापूर्वी महालक्ष्मीच्या आशीर्वादानं एक वेळेस पुराच्या संकटाला तोंड दिलं असल्याचंही यावेळी सांगितलंय आणि पर्यावरण खात्याच्या माध्यमातून यासंबंधी नवनवीन उपाययोजना तयार करून अंमलात आणण्यासाठी अंबाबाईचं दर्शन घेतल्याचं सांगितलंय. पंकजा मुंडे यांनी बीड प्रकरणातील क्रूरतेचा निषेध केला आणि त्यासाठी एसआयटीची मागणी केली आहे. त्यांनी गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली योग्य न्याय मिळवण्याचा विश्वास व्यक्त केला. बारामती आणि पुण्यातील खून आणि मुळशी पॅटर्न अद्याप सुरू आहे. यामध्ये कोणतंही राजकारण न करता सामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका आम्हाला घ्यायची आहे. मुंडे पुढे म्हणाले की सध्या राज्यात कडक नियम आणि शासन झालं तर अशा घटनांचा परिहार होईल, असा विश्वास व्यक्त केला.